10 वर्षाच्या कालखंडात हे कर्ज 150 लाख कोटीने वाढलेलं आहे. आजच्या देशातल्या महागाई वाढण्याचं एक कारण अशा तऱ्हेने अफाट कर्जवृद्धी आहे. देशाचे अर्थमंत्री म्हणतात की डॉलर बळावतोय, डॉलर मजबूत होतोय, रुपया वीक होत नाही. ही भारत सरकारची एकूण आर्थिक जे कॉर्पोरेट गव्हर्नन्स आहे आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं सुद्धा हे अत्यंत चुकीच्या दिशेने चाललेलं आहे. संपूर्ण मनमोहन सिंगांनी हा देश उभा करताना 30 वर्षापूर्वी काय परिस्थिती, सोनं गहाण ठेवून आपण कर्ज घेतलं आणि आपण लिबरलायझेशनच्या प्रक्रियेत आलो आणि त्यानंतर त्यांनी देशाला एक उभारी दिली आणि त्यानंतर अशी एक परिस्थिती आली की 55 लाख कोटीपर्यंत त्यांनी कर्ज घेतलं तरी देशाचे इकॉनॉमिक पॅरामीटर्स दुरुस्त करून टाकले. नमस्कार, मी विश्वास उटगी. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा जो अहवाल आहे भारताविषयीचा तो आता खूप चर्चेत आहे आणि तो चर्चेत यासाठी आहे की भारताने एकूण जे कर्ज घेतलेलं आहे आणि त्याचा जो विनियोग आहे त्या संदर्भात ही एक मल्लीनाथी आहे आणि किंबहुना आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने भारत सरकारला एक इशारा दिला आहे की याच पद्धतीने तुम्ही कर्ज वाढवत नेलात, तुमचं उत्पन्न आणि तुमचं कर्ज हे अभ्यासाचा विषय आहे आणि हा देश तुमच्या वाढत्या कर्जामुळे संकटात सापडेल, हा तो इशारा आहे. म्हणजे नेमकं काय संदेश आहे त्यांचा? सामान्य माणसांच्या दृष्टीने ठळकपणे दिसणारी गोष्ट म्हणजे की तुम्ही काही कर्ज घेतलेलं नसाल पण देशाने घेतलेलं जे कर्ज आहे ते जर दरडोई मोजलं तर ते 1,43,000 रुपये होतं. हे कशावरून? तर देशाच्या डोक्यावरचं एकूण आत्ताचं कर्ज आहे ते 205 लाख कोटी रुपये. 100 लाख म्हणजे साधारणपणे आपण ट्रिलियन ह्या भाषेत धरली. सरकारचे लोक बोलतात, पंतप्रधान बोलतात, अर्थमंत्री बोलतात आणि आम्ही आता 5 ट्रिलियन डॉलर्सची इकॉनॉमी करू असं सांगत असतात. वस्तुस्थिती अशी आहे की आपण 3 ट्रिलियनच्या आसपास आहोत. मग 3 ट्रिलियनच्या आसपास असणारी आपली म्हणजे साईज ऑफ the economy, त्याच्यामध्ये जर तपशिलात जर घुसलो तर काय काय चित्र येतं? तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने आता असं स्पष्ट सांगितलंय की 2014मध्ये देशाच्या डोक्यावरचं कर्ज 55 लाख कोटी होतं आणि ती केवळ 10 वर्षामध्ये, म्हणजे आता आपण इलेक्शनच्या रिंगणात जाणार आहोत सगळेजण, त्या ठिकाणी 10 वर्षाच्या कालखंडात हे कर्ज 150 लाख कोटीने वाढलेले आहे.
आणि मग दरडोई किती येईल तर 1,42,43,000. तर हा हिशोब आहे. म्हणजे कोणीही कर्ज जरी घेतलं नसलं तरी ते भारतीय जनतेचे घटक आहेत. देशाने कर्ज घेतलं त्याचा परिणाम त्यांच्यावरती होतोय. कसा कसा होतोय? जे कर्ज देशातून उचललेलं असेल ते, विदेशातून घेतलेलं असेल ते, याचा वापर कन्झम्पशनसाठी असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी असेल, म्हणजे पायाभूत विकासासाठी असेल किंवा ते लोकांच्या एकूणच कन्झम्पशन म्हणजे ग्राहकोपयोगी अशी कर्ज, कर्ज म्हणण्यापेक्षा वस्तू निर्मिती आणि त्याचा एक उपभोग लोकांनी घेणं, त्याच्यामधून त्या वस्तूंची महागाई वाढत जाणार. आणि सरकारचं असं म्हणणं, आम्ही ही कर्ज लोकांच्या फायद्यासाठी केलेली आहेत, म्हणजे कन्झम्पशन वाढलं म्हणजे महागाई वाढली. आजच्या देशातल्या महागाई वाढण्याचं एक कारण अशा तऱ्हेने अफाट कर्जवृद्धी आहे हे त्यातून सिद्ध होतं. प्रचंड मोठी महागाई आहे, बँकांमध्ये ठेवी भरपूर आहेत, पण सर्वसामान्यांच्या ठेवी एफडीवरचा रेट हा कमी आहे, तो फार फार तर 6 ते 7% आहे. छोट्या नवीन बँका 7%, 7.5% देतात, तेव्हा खूप काळजी वाटते. काळजी म्हणजे देऊ शकत नाहीत पण देतात, याचा अर्थ त्या कधी ना कधी बुडणार आहेत. पण मोठ्यातल्या मोठ्या बँका, अगदी स्टेट बँक ऑफ इंडिया सुद्धा तुम्हाला फार देऊ शकत नाही तुमच्या ठेवींवरती. आणि का देऊ शकत नाही? कारण का कर्जावरचे व्याजदर हे अजून चढे आहेत. चढे का आहेत? कारण महागाईचा दर हा 5.5, 6, 6.5, 7% हा आपण साधारणपणे 21 पासून करोनानंतर सारखा बघतोय. आणि म्हणून वाढती महागाई, वाढता व्याजदर कर्जावरचा आणि ठेवींवरती व्याजदर अत्यंत कमी, हे सगळे एकूण या आर्थिक धोरणाचे बारीक पैलू आहेत. पण मुख्य पैलू काय आहे? एवढं कर्ज या मोदी सरकारने म्हणजे किती 150 लाख कोटीचं कर्ज घेतलं, केलं काय नेमकं? 2 टर्म पूर्ण झाली. विकास विकास विकासाच्या नावाने जे काही चाललेलं आहे त्याच्यामध्ये IMFचा हा रिपोर्ट हा काय आत्ताच निवडणुकीच्या वेळेस आलेला आहे का हो? तसं काही नसतं. वर्षातून 2 रिपोर्ट तर येतातच, पण प्रत्येक देशाविषयीचा हा रिपोर्ट देणं हे त्या एका आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाचं कामच आहे. हीच गोष्ट वर्ल्ड बँक पण करते, याच गोष्टी सर्व रेटिंग एजन्सीज करतात किंवा कोणत्याही वित्तीय संस्था असतात त्यांचे क्वार्टरली रिपोर्ट्स येत असतात आणि ते त्या त्या देशाचं वित्तीय विश्लेषण करतात. आज आफ्रिका, आशिया, अमेरिका, युरोप या सर्वच देशांमध्ये श्रीमंत देश, याच्यामध्ये अमेरिकासुद्धा कर्जबाजारी हे खरं आहे, म्हणजे भारतापेक्षा जास्त डोक्यावरती त्यांच्या कर्ज आहे. सर्वात जास्त कर्ज जपानचं आहे.
त्यामुळे जपानची परिस्थिती, आपल्यातल्या अनेक लोकांना जपानविषयी फार प्रेम आहे, पण जपान तिथे व्याजदर उणे आहे, उणे म्हणजे लोक पैसे ठेवतात तेव्हा लोकांनाच त्या ठिकाणी व्याजदर मिळण्याची अपेक्षाच नाही. त्यामुळे बँकांमध्ये ठेवी का येतात असाही प्रश्न आहे. आणि प्रचंड मोठी कर्ज घेऊन जपान आपल्याला जगवू पाहतो, अशा तऱ्हेचा एक जपानची अर्थव्यवस्था आहे आणि ती बरीच वर्षे आहे. तसे अनेक देश आहेत. अमेरिका सर्वात जास्त कर्ज घेणारा देश म्हणून गेली अनेक वर्ष माहिती आहेत, पण यांचे रिझर्व्ह जे आहेत, त्यांची गंगाजळी जी आहे त्याच्यामधून त्यांच्या उत्पन्नाचे वाटे आहेत, स्रोत आहेत. आणि या मोठ्या देशांनी जरी मोठी कर्ज घेतली असली तरी ती देशांतर्गत घेतलेली आहेत. विदेशी कर्ज घेऊन देश चालवणं हा प्रकार मोदींच्या राज्यात जास्त आहे. आणि म्हणून 150 लाख कोटीच्या कर्जामध्ये विदेशी कर्जाचा टक्का भारताचा जास्त आहे. आणि मग तिथे प्रश्न निर्माण होतो की 2021 मध्ये करोनाच्या अगदी संपत नव्हता, पण अजूनही करोना होताच, जे काही तेलाच्या भाव फार वरती गेले पर बॅरल 75-80, त्यावेळेस आपल्याला किती मोठ्या प्रमाणामध्ये डॉलर आणि रुपयाचं ज्याला म्हणतो व्होलिटिलिटी, म्हणजे त्यांचे दरामध्ये तफावत दिसत होती आणि ती अन्य करन्सीमध्ये पण दिसते, पण रुपया आणि डॉलरमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात दिसली. पण तरीसुद्धा आपल्या देशाचे अर्थमंत्री म्हणतात की डॉलर बळावतोय, डॉलर मजबूत होतोय, रुपया वीक होत नाही. तर हे जे काही तत्वज्ञान आहे की काही झालं तरी मेरी टांग उपर, असं किती वेळा चालणार? देशांतर्गत मीडिया, तो प्रिंट असेल, तो ऑडिओ व्हिडिओ असेल, तो सरकारच्या ताब्यात, म्हणजे दीपम नावाचा जो प्लॅटफॉर्म आहे ते लोक सरकारचीच बाजू मांडणार, नीती आयोग ते सरकारसाठी धोरण ठरवणार, सरकारचे मंत्री, सरकारचे पुढारी, भारतीय जनता पक्षाचे पुढारी, त्यांचे अर्थतज्ञ कसा वेगाने विकास होतो हे सगळं सांगत असतात. आणि देशांतर्गत कोणी काही वेगळं मत व्यक्त केलं तर त्याला रेडिक्युल करणं, त्याची टिंगल करणं हे सातत्याने आपल्याला वर्तमानपत्रातून दिसतंय. आपली वर्तमानपत्र पण जवळपास अशा अत्यंत प्रचारकी बातम्या पेरतात.
आणि त्या प्रचारकीय बातम्या खोडून काढण्याचं काम कुठलंही जर्नालिस्ट किंवा पत्रकार करत नाही, पण काही जण निदान बातम्या देण्यासाठी प्रयत्न करतात की सध्या काय चाललंय. आणि सामान्य माणसांना हाच आधार आहे की ते काय फार अर्थतज्ञ नसतात की फार इकॉनॉमीचा अभ्यास करायला नसतात, पण साधारणपणे एखाद्या माणसाने जर स्वतःचं उत्पन्न जर 10,000 असेल आणि त्याने जर 10,000 कर्ज घेतलं असेल तर मग तो मेलाच ना. तर त्याचं उत्पन्न जेवढं तेवढंच त्याचं कर्ज, तर एक व्यक्ती तो आत्महत्येचा विचार करायला लागतो. शेतकरी करतात, गरीब लोक करतात, कष्टकरी करतात. देशाच्या बाबतीत काय, आत्ता जो इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाचा अहवाल आहे तो संदेश काय देतोय, बाबा रे भारत देशा, तुझं उत्पन्न किती आणि तुझं कर्ज किती. 243 म्हणजे $2.43 trillion हे तुमचा एकूणच GDPचा साईज डॉलरच्या भाषेत बोलायचं तर. आता 3 ट्रिलियन वगैरे ही भाषा आहे, बोलताना बोलायचं की 4 ट्रिलियन होणार आहे, 5 ट्रिलियन होणार आहे, पण वस्तुस्थिती 2.43 आहे आणि 205 लाख कोटी एवढं तर कर्ज आहे. उत्पन्न आणि कर्ज याच्यामध्ये मी एका व्यक्तीचं जे उदाहरण दिलं ते मी देशाचं उदाहरण दिल्यानंतर काय भयानक परिस्थिती ओढवेल. आणि तिथे देशांतर्गत कोणी बोलायला धजावत नाही, पण इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाचा भारतविषयक जो एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर जो आहे तो जेव्हा अनालिसिस करून आपला एक रिपोर्ट देतो, तो अर्थातच रिपोर्ट तो IMFला देणार की ही भारताची परिस्थिती आहे. म्हणजे भारत सरकारचं आर्थिक नियोजनाविषयीचं, धोरणांविषयीचं, त्याचा परिणाम म्हणून आत्ताची अर्थव्यवस्था कशी आहे, त्याच्याशी त्यांनी सांगितलं भारत सरकारला BBB rating आम्ही कायम ठेवतो, म्हणजे सरासरी ॲव्हरेज सरकार, ॲव्हरेज अर्थव्यवस्था आहे. BBB हे BBBचं रेटिंग इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने कायम ठेवलेलं आहे. ही खरी चपराक आहे. इथे अर्थमंत्री आणि सरकार काय सांगतायत, आम्ही वेगाने वाढणारी विकसित देश आहोत आणि आम्ही जगात तिसऱ्या नंबरवरती येऊन उभे राहणार आहोत. आत्ता आम्ही पाचवे आहोत, पण केव्हा येणार आहोत तिसऱ्या नंबरवर? नरेंद्र मोदी साहेब म्हणतात की माझ्या थर्ड टर्ममध्ये म्हणजे 2024-25 मध्येच ते येणार आहेत. ही त्यांची जाहीर भाषणं आहेत. आणि त्यांचे जे मिनिस्टर ऑफ इकॉनॉमिक अफेअर्सचे जे प्रमुख आहेत ते त्याची मल्लीनाथी करतायत. हे ठीक आहे आपल्यापुढे बोलायला, माध्यमं भोपू असतात, गोदी असतं, ते त्यांचीच भाषणं लावून धरतात.
आणि मग कधी रघुराम राजन यांनी काही सांगण्याचा प्रयत्न केला तर मग त्यांना टोमणे मारण्याचा प्रकार होतो. पण रघुराम राजन काही एक चांगला सल्ला देत आहेत, वस्तुस्थिती जाणून घ्या, पाय तुमचे जमिनीवर आहात की नाही बघा, असं ते सांगतायत. याच्याकडे ते दुर्लक्ष होत आहे. आज IMFच्या ह्या रिपोर्टमुळे भारत सरकारची एक नाचक्की होते आणि जे मिनिस्ट्री ऑफ इकॉनॉमिक अफेअर्सचे जे प्रमुख आहेत त्यांना भारत सरकारची बाजू, होय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची पण बाजू लावून धरायला लागते आणि तो केविलवाणा प्रकार आहे. नंबर 1, आम्ही कर्ज घेतली तर देशांतर्गत विकासासाठी घेतली, महागाई आमच्या ताब्यात आहे, कंट्रोलमध्ये आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे, महागाई ती सततच गेले 3 वर्ष त्याच्या 4% जे पॅरामीटर्स आहेत ते ओलांडून 6-7 पर्यंत गेलेली आहे आणि किती नाही म्हटलं तरी ते 60% आतच आहे. हा एक भाग. महागाई वाढते, बेरोजगारी वाढते, इकॉनॉमीमध्ये GDP वाढतो, तर पण 8 जे उद्योग आहेत प्रमुख त्याच्यामध्येच तो GDP वाढताना दिसतो. आता GST वाढणं ही 142 कोटी लोकांनी जमा केलेली रक्कम आहे. मोठी जनसंख्या त्यामुळे मोठा GST, त्यामुळे दर महिन्याला 1.5 लाख कोटी सरासरी GST येतो. ही जमेची बाजू आहे की नाही आहे, पण भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये एवढा GST यायलाच पाहिजे आणि त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन ही 90% असंघटित वर्गाची आहे. म्हणजे 100तले 60-65 रुपये असंघटित वर्ग जमा करतो या देशाच्या GST मध्ये, त्याला काय म्हणावं? आणि तो तुम्ही 5 किलोच्या धान्यावरती जगवणार आहात, हा एक भाग. पण दुसरा एक भाग मला जो सांगायचा तो हा की मार्च नव्हे ऑक्टोबर 2021 मध्ये आपल्या देशाचं फॉरेन एक्सचेंज म्हणजे विदेश विनिमय हे जवळजवळ 650 बिलियन डॉलर्स होतं. का बरं ते खाली गेलं? ते खाली जात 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 2022च्या म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल नोव्हेंबरच्या सुमारास, तर ते 510 किंवा 507 बिलियन डॉलरपर्यंत खाली आलं आणि आता परत वरती येत येत ते 600 बिलियन डॉलरपर्यंत आलेलं आहे. फक्त बातमी कशी येते, भारताचा फॉरेन एक्सचेंज विदेश विनिमय आता फॉरेन एक्सचेंजचा साठा हा 600 बिलियन डॉलर्स ओलांडतोय. पण 2021च्या ऑक्टोबरमध्ये तो 650 बिलियन डॉलर होता ना, त्यामुळे तो कशासाठी खर्च झाला? आपले एक्सपोर्ट्स वाढले म्हणून आपलं फॉरेन एक्सचेंजचं उत्पन्न वाढलंय का? नाही.
किंबहुना आपल्या आयातीसाठी आपला फॉरेन एक्सचेंज खर्च झाला, हा एक भाग. दुसरा भाग काय तुम्हाला सांगतो की आपला जो रुपया आहे ना, तो रुपया वाचवण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जो हस्तक्षेप केला आहे बाजारामध्ये आणि तोही डोमेस्टिक बाजारामध्ये, त्यामुळे आपलं 650 बिलियन डॉलरवरून 507 बिलियन डॉलरपर्यंत आपण खाली आलो आणि आजही तो रिकूप होऊन 600 पर्यंत आलेला आहे. कारण रुपया आजही, आज मला वाटतं 83 रुपये 27 पैसे किंवा 28 पैसे हा दर आहे. ही फार वरची पातळी आहे, ही धोक्याची पातळी आहे. इकॉनॉमिक सेक्युरिटीच्या दृष्टीने 80 रुपयाच्या पुढे डॉलर जाणं ही भारताच्या अर्थव्यवस्थेची धोक्याची पातळी आहे. फॉरेन एक्सचेंज करन्सी मॅनेजमेंट जो आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा, याला IMFने चपराक मारलेली आहे. कारण ही जी व्होलेटिलिटी आहे ही कंट्रोल करण्याकरता आणि स्टॅबिलाइज करण्याकरता किती डॉलर्स खर्च करायला लागले फॉरेन एक्सचेंजचे, किती फॉरेन एक्सचेंजची किती खर्च करायला लागले, तर तब्बल 650 उणे 507 एवढे बिलियन डॉलर्स फक्त 1.5 वर्षामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला हस्तक्षेप करणं म्हणजे आपला रुपया विकत घेण्यासाठी खर्च झाले. आपण किती नोटा छापल्या वगैरे हा जो भाग आहे ना, हा वेगळा विषय आहे. आपल्याला किती करन्सी असली पाहिजे हा एकूण आपल्या रिझर्व्ह आणि आपले गोल्ड स्टँडर्ड्सवरती अवलंबून आहे. तो एक वेगळा विषय आपण नंतर बोलू. पण आता इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या ह्या करन्सी मॅनेजमेंटवरती एक फटका मारलेला आहे आणि त्यांना सांगितलंय की तुमची ही परिस्थिती अत्यंत तुमच्या दृष्टीने धोकादायक आहे, देशाच्या दृष्टीने धोकादायक आहे. तुम्ही घेतलेले कर्ज, तुमचं उत्पन्न हे जवळजवळ सारखं आहे आणि ती तुम्ही धोक्याची पातळी अशी आहे. आणि हे असं कुठे कुठे घडलेलं आहे मी तुम्हाला सांगतो. युरोपातले अनेक देश गेल्या 10 वर्षामध्ये, विशेषतः पोर्तुगाल, पोलंड, सायप्रस, स्पेन सुद्धा, ग्रीस सुद्धा, ग्रीस आता म्हणे खूप चांगला आहे असो, परंतु आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने ह्या सगळ्यांना सँक्शन्स लगावलेली आहेत. आफ्रिकेतले देश आपल्याला माहिती आहे किती वाईट परिस्थितीत आहेत, आशियातले अनेक देश वाईट परिस्थितीत आहेत. अशा वेळेस जपान आणि अमेरिका हे सुद्धा आपल्यापेक्षा जास्त कर्ज घेणार असं सांगून आम्ही कर्ज घेतो तर देशाच्या विकासाकरता असं म्हणणाऱ्यांना इंटरनॅशनल मॉनिटरी फंड एक चपराक लगावते. आणि ह्याच्याविषयी इंग्रजी वर्तमानपत्र थोडं थोडं तर लिहित आहेत. होय, काही मल्लीनाथी करणारे चांगले लेख पण येत आहेत, पण आवाज भारतीयांचा क्षीण आहे, कारण त्यांच्यापर्यंत हा नेमका IMF काय म्हणता मेसेज जात नाहीत. आता मराठीतली काही वर्तमानपत्र बातम्या देतात, थोडीफार माहिती मिळते की दरडोई खर्च, दरडोई कर्ज 1,43,000 आहे. लोक म्हणतील आम्ही कर्जच घेतलं नाहीये, पण देशाने कर्ज घेतलंय ना, त्याचा परिणाम आपल्या जनमानसावर काय होतो हा सगळा प्रश्न आणि आपल्या पुढच्या पिढ्यांवरती काय होतो. कारण संपूर्ण मनमोहन सिंगांनी हा देश उभा करताना 30 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती, सोनं गहाण ठेवून आपण कर्ज घेतलं आणि आपण लिबरलायझेशनच्या प्रक्रियेत आलो आणि त्यानंतर त्यांनी देशाला एक उभारी दिली आणि त्यानंतर अशी एक परिस्थिती आली की 55 लाख कोटीपर्यंत त्यांनी कर्ज घेतलं तरी देशाचे इकॉनॉमिक पॅरामीटर्स दुरुस्त करून टाकले. त्यानंतर पुन्हा इकॉनॉमिक पॅरामीटर्स मोदी सरकारने फार बिघडवलेले आहेत. अशी ती मल्लीनाथी एका परीने इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाच्या या रिपोर्टमधून दिसतंय. आणि म्हणून सोप्या भाषेत लोकांनी समजून घेणं आवश्यक आहे की कोणी किती गप्पा मारल्या आणि गोदी मीडियाने काही सांगितलं तरी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीला त्यांचा अहवाल हा लेखी स्वरूपात आहे, तो आपल्याला उपलब्ध आहे या टेक्नॉलॉजीमध्ये आणि तो वाचल्यानंतर कळतं की भारत सरकारची एकूण आर्थिक जे कॉर्पोरेट गव्हर्नन्स आहे आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं सुद्धा हे अत्यंत चुकीच्या दिशेने चाललेलं आहे, संकटग्रस्त आहे. आणि संकटग्रस्त असल्यामुळे त्यांनी वॉर्निंग केली आहे, तुमच्या कर्ज घेण्यावरती मर्यादा आणा, नाहीतर तुमचं उत्पन्न आणि तुमचं कर्ज हे जवळजवळ सारखं आहे, देश खड्ड्यात घालू नका, असा एक प्रकारचा संदेशच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने त्यांच्या अहवालातून दिला. एकच बातमी येते, 1,43,000 दरडोई कर्ज, पण त्याचा अर्थ हा होतो म्हणजे जेवढं उत्पन्न 2.43 काय ट्रिलियन डॉलर हे GDP आणि 205 लाख कोटीचं तुमचं कर्ज, जेवढा GDP तेवढंच कर्ज, सत्यानाश होऊन जाईल. म्हणून आवरा सावरा आणि देशाला सावरा असाच संदेश या आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालातून दिसतोय. आणि म्हणून आपण सोनाराने कान टोचलं असं जे म्हणतो ना, ते IMFने कान टोचलेले आहेत. बघूया आपलं हे सरकार शहाणं होतंय का, आणि लोकांनी पण शहाणं होण्याची गरज आहे. दुसऱ्यांनी सांगावं आपण शहाणं असं नव्हे, आपण स्वतःहून अभ्यास करून शहाणं व्हायला पाहिजे. याकरता हा व्हिडिओ केलाय. धन्यवाद, इथेच थांबतो.